श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वयंसेवकांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर बघा, तीस एप्रिल रोजी आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीया ही अक्षय लक्ष्मी प्राप्तीसाठीची लक्ष्मी प्राप्तीसाठीचा आ आर्थिक प्रगतीत, आर्थिक भरभराटीसाठी अक्षय तृतीयेला आपल्याला एक सेवा करायची आहे आणि त्या दिवशी आपण माता लक्ष्मीला व भगवान विष्णूंना प्रसन्न करण्याचा हा खूप चांगला दिवस आहे. या दिवशी आपण जी सेवा करणार आहोत ती सेवा ही अखंड अक्षयकाल पर्यंत राहणार आहे. तर अक्षय कलश कसा भरायचा याबाबतचा आजचा हा व्हिडिओ आहे. तर अक्षय कलश हा कसा भरायचा, त्यात कोणकोणत्या वस्तू टाकायच्या, तांदूळ त्या तांदूळाचं काय करायचं याबाबतचा आजचा हा व्हिडिओ आहे. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी, अक्षय म्हणजे कधीही न संपणारे, या दिवशी केलेले कोणतेही शुभकार्य अक्षय म्हणजेच अविनाशी मानले जाते. हा अक्षय कलश लक्ष्मी प्राप्तीसाठी, आर्थिक भरभराटीसाठी अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला भरायचा आहे. सोनं चांदी प्रत्येकाला खरेदी करणं जमत नाही, त्यामुळे हा अक्षय कलश भरून ही साधी सोपी सेवा आपण करू शकतो. अक्षय कलश म्हणजे अक्षय कलश करण्यासाठी आपल्याला कोणकोणतं साहित्य लागणार आहे, त्यात आपल्याला पाच पिवळ्या कवड्या, पाच गोमती चक्र, अकरा लवंग, अकरा वेलची, अकरा लाल गुंजा, सात कमळगट्ट्याची बी, खडे मीठ, तांदूळ, केसर, आपल्याला अकरा नाणी लागणार आहेत आणि सिल्वर म्हणा, गोल्ड म्हणा, एखादी वस्तू आपल्याला लागणार आहे. बऱ्याच जणांकडे चांदीचं गणेश लक्ष्मीचं नाणं असतं बघा, ते नाणंही आपल्याला चालणार आहे. पैशाच्या नोटा आपल्याला लागणार आहेत आणि त्या प जे आपण आपण जे पैसे घेणार आहोत ते विषम संख्येत आपल्याला घ्यायचं आहे. कलश हा मातीचा असला तर खूपच चांगलं, आणि जर नाही मिळाला कोणाला मातीचा तर तांब्याचा कलशही घ्या. कुठलाही कलश घ्यायचा आहे. कलश हा मातीचा घ्यायचा आहे, कलश हा तांब्याचाही घेतला तरी चालेल, कुठलाही घ्या. त्यात पिंपळाची पानं घ्या. सर्वप्रथम अगोदर आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे. एका तामणात पिंपळाची किंवा विड्याची पाने आपल्याला ठेवायची आहेत. पानांना हळदी कुंकू आपल्याला वाहायचं आहे आणि कलशावर ओल्या कुंकवानं स्वास्तिक आपल्याला काढायचं आहे. ते हळदी कुंकवाने आणि प्लस त्याच्यात चंदनही तुम्ही थोडंसं टाकू शकता. चंदन टाकून तुम्ही हळदी कुंकू त्या कलशाला लावायचं आहे आणि कलशावर लावत असताना ओल्या कुंकवानं आपल्याला त्याच्यावर स्वास्तिक काढायचं आहे. कलशावर हा ओल्या हळदी कुंकवाने चे ठिपके आपल्याला द्यायचे आहेत आणि त्यानंतर <coughs> आणि त्या कलशाला आपल्याला रक्षासूत्र म्हणजे कलावा बांधायचा आहे. तो कलावा बांधत असताना आपल्याला लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचा आहे. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. कलशाच्या खाली ठेवण्यासाठी आपल्याला एक प्लेट किंवा तामण घ्यायचं आहे. त्यावरही आपल्याला हळदी ओलं हळदी कुंकू कुंकू लावायचं आहे. त्या तामणामध्ये टाकण्यासाठी आपल्याला अखंड तांदूळ घ्यायचे आहेत. त्या प्लेटमध्ये तांदूळ ठेवायचे आहेत. हळदी कुंकू वाहायचं आहे त्या तांदळावर आणि त्यावर कलश ठेवायचा आहे. कलशात आपल्याला एक एक वस्तू टाकत जायचे आहेत. सर्वप्रथम आपल्याला खाली खडेमीठ टाकायचं आहे आणि जे काही सर्व आपण साहित्य घेतलेलं आहे, साहित्य मी परत तुम्हाला सांगते. एक लेकरूवाळा हळकुंड, पाच पिवळ्या कवड्या, पाच गोमती चक्र, अकरा लवंग, अकरा वेलची, अकरा लाल गुंजा, सात कमळगट्ट्याची बी, खडेमीठ, तांदूळ, केशर, अकरा नाणी, सिल्वर गोल्ड एखादी वस्तू, गणेश लक्ष्मीचं नाणं असेल तर तेही चालेल, पैशाच्या नोटा चालतील, त्या विषम संख्येतल्या आपल्याला हव्या आहेत आणि पिंपळांचे पान किंवा विड्याचं पान. तर सर्वप्रथम आपल्याला कलशात खडेमीठ टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्या वस्तू टाकायच्या आहेत आणि कलशात आपल्याला टाकल्यानंतर विषम संख्येत घेतलेल्या त्या नोटा आपल्याला ठेवायच्या आहे कलशावर. हळदी कुंकू वाहायचं. अक्षय कलश करण्यासाठी लक्ष्मीला या ज्या वस्तू आवडतात त्या सर्व वस्तू आपल्याला घ्यायच्या आहेत. कलश भरल्यानंतर कलशाला लाल किंवा पिवळे फूल आपल्याला अर्पण करायचं आहे. धूपदीप दाखवायचा आहे. कलश भरून झाल्यानंतर हा कलश अभिमंत्रित करायचा आहे, म्हणजेच आपल्याला काही सेवा त्यावर करायच्या आहेत. त्या सेवा कोणत्या तर ते बघूया. आपल्याला सोळा वेळेस श्रीसूक्त म्हणायचं आहे. तीन वेळा महालक्ष्मी तीन वेळा आपल्याला श्री महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. एक वेळा विष्णू सहस्त्रनाम आपल्याला म्हणायचं आहे. एक वेळा व्यंकटेश स्तोत्र आणि एक एक माळ आपल्याला लक्ष्मी गायत्री मंत्र आणि विष्णू गायत्री मंत्र हे आपल्याला म्हणायचं आहे. कपड्यामध्ये आपल्याला दिवसभर हा कलश आपल्याला देवघरात ठेवायचा आहे. त्याला धूपदीप दाखवायचा आहे. त्यानंतर त्या कलशातील असलेल्या त्या वस्तूंचं आणि त्या तांदूळाचं काय करायचं आता ते मी तुम्हाला सांगते. अक्षय कलशातील साहित्य हे आपल्याला दुसऱ्या दिवशी अक्षय कलशामधील सर्व साहित्य काढून घ्यायचं. एका लाल रंगाच्या कपड्यामध्ये ते बांधून आपण तिजोरी ते ती ज्याच्याकडे तिजोरी असेल तिजोरीत ठेवू शकता किंवा देवघरातही ठेवू शकता. फक्त खडं खडेमीठ हे आपल्याला पाण्यात विसर्जित करायचं आहे. कलशातील ठेवलेल्या नोटा त्या पैशा पैशांचा उपयोग आपल्याला देवाची एखादी वस्तू घेण्यासाठी करायचा आहे आणि तांदूळ हे आपल्याला धान्यात आपण टाकू शकतो किंवा पक्ष्यांनाही आपण ते टाकू शकतो. ही छोटीशी माहिती होती. अक्षय कलश हा प्रत्येकाने भरावा. बाकीच्या सेवा होत असतील नसतील पण अक्षय कलश हा जर आपण भरला अक्षय तृतीयेच्या दिवशी तर आपल्या घरात लक्ष्मीची कृपा ही नक्की होणार आहे. आणि अक्षय तृतीयेला आपल्याला किती जरी नाही म्हटलं तर प्रत्येकाची आर्थिक स्थिती ही कमी अधिक प्रमाणात काही ना काहीतरी अडचणी ह्या आहेतच. त्यामुळे अक्षय कलश जर आपण त्या दिवशी भरला, त्याची जर आपण सेवा केली तर खूपच चांगलं आहे. आणि ह्या गोष्टी करायला अजिबात विसरू नका. त्यात ज्या वस्तू सांगितलेल्या आहेत त्या वस्तू तुम्ही नक्की नक्की त्यात अर्प अर्पित करा आणि त्यामुळे माता लक्ष्मीचा नक्कीच कृपा आशीर्वाद आपल्यावर होणार आहे. आणि त्या दिवशी विष्णू सहस्रनाम हे नक्की म्हणा. ज्या ठिकाणी विष्णूंची भगवान विष्णूंची सेवा होते त्या ठिकाणी माता लक्ष्मी ही अखंडित कायम टिकून राहत असते. आपल्या आपल्याकडे असलेली लक्ष्मी ही स्ते स्थैर्य स्थिरता असलेली असावी, यासाठी अक्षय कलश हा नक्की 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 सर्वांनी भरावा. ही मला सर्वांना आवर्जून कळकळीची विनंती आहे की प्रत्येकाने ही सेवा करा. यातून नक्की फलश्रुती तुम्हाला मिळणार आहे. नक्की काही ना काहीतरी तुम्हाला फळ प्राप्त होणार आहे. झालेली सेवा ही महाराजांचरणी मी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.